Kolhapur महापालिका अंतर्गत सुरू असलेल्या विविध प्रकल्पांचा आढावा, कर्मचाऱ्यांची प्रश्ने, कचरा व्यवस्थापन, पाणीपुरवठा, पार्किंग व्यवस्थापन यासह इतर विषयांवर आज आमदार राजेश क्षीरसागर यांनी आयुक्त तसेच अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेतली. या बैठकीमध्ये प्रामुख्याने महापालिकेचा घरफाळा वसुली संदर्भात अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावे, रखडलेली अनेक कामे लवकरात लवकर पूर्ण करावीत, महापालिकेचे ओपन स्पेस ताब्यात घ्यावेत, त्याचबरोबर शहरामध्ये पार्किंग व्यवस्था, स्वच्छता, विद्युत दिवे यांच्याकडे देखील महापालिकेचे दुर्लक्ष झाले असून वारंवार अनेक लोकांच्या तक्रारी येत असल्याने त्याकडे तातडीने लक्ष द्यावे अशा सूचना आयुक्त तथा सर्व अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. येणाऱ्या काही दिवसातच KMT कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन तसेच कायमस्वरूपी करण्यासंदर्भातचा GR प्राप्त होणार असल्याचंही आमदार राजेश क्षीरसागर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
एकंदरीत kolhapur महापालिकेच्या अधिकाऱ्यांचा ढिसाळ कारभार आणि यामुळं kolhapur शहरातील आणि येणाऱ्या पर्यटकांना देखील होत असलेला त्रास या संदर्भात अत्यंत महत्त्वाची बैठक मी आज प्रशासकासोबत घेतली. विविध डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. यामध्ये ट्रॅफिक सिस्टीम, त्याचबरोबर घरफाळा जो बुडवला जातो, पाणी पुरवठा असेल, अनेक प्रोजेक्ट पेंडिंग आहेत. महापालिकेच्या इन्कम मध्ये वाढ होत नाही, त्यामुळं कर्मचाऱ्यांना न्याय मिळत नाही, यासारखे अनेक प्रश्न घेऊन आज या ठिकाणी संपूर्ण अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. जवळपास 400 महापालिकेचे ओपन स्पेस ताब्यात घेतलेले नाहीत. त्याचबरोबर आकृती बंधाला मान्यता घेऊन जवळपास 335 अधिकारी कर्मचाऱ्यांच्या नेमणुका व्हायच्या. या संदर्भात तहसीलदारांशी तसेच डेप्युटी सेक्रेटरींशी चर्चा केली. अनेक प्रश्न या ठिकाणी आज झाले. मला खात्री आहे की पुढच्या 2 ते 2.5 महिन्यामध्ये kolhapur शहरातील नागरिकांना निश्चितपणे दिलासा मिळेल. आणि त्याचबरोबर एक महत्त्वाचा विषय म्हणजे KMT कर्मचाऱ्यांचा 7वा वेतन आणि 151 KMT कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा निर्णय देखील शासनाने घेतलेला आहे. लवकरच या संदर्भात शासनाचा GR देखील आपल्याला मिळेल याची मला खात्री आहे. बघा, मला या ठिकाणी दुर्दैवानं म्हणावं लागतं की महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आपल्या शहरातल्या या समस्यांची जाण नाही. अर्थात महापालिकेची अनेक अधिकाऱ्यांची पदं रिक्त देखील आहेत, त्यामुळे त्यांच्यावर ताणतणाव देखील आहे. पण मी आज या ठिकाणी बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल ही भूमिका घेतलेली आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या अधिकाऱ्याची जी जबाबदारी आहे ती पुढच्या 15 दिवसामध्ये त्यानं पाळलेली आणि या एकंदरीत कारभारामध्ये फरक मला जाणवला पाहिजे अशा पद्धतीने आम्ही सूचना दिलेली आहे.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.